रणजित सही करा. रणजित कोण आहे?
सही करा.
दिनेश सदाफुले,
आले का ते ह्याचे पैसे आले का?
सतीश सदाफुले, रणजित जाधव, चिठ्ठी दाखव. अतुल, रणजित,
अटी शर्ती वाचून दाखवा एकदा दोन त्यांना.
लिलाव करायच्या अगोदर गणेश तलावाच्या शर्ती वाटे तुम्हाला वाचून दाखवतो. नगर परिषद मालकीचे सुभाषनगरमधील गणेश तलावाच्या मासेमारीचा लिलाव हा 3 वर्षाकरता संपणाऱ्या कालावधीचा करता असेल. स्थायी निदेश 24 व मनपा अधिनियम 1965 कलम 92 मधील तरतुदीप्रमाणे सदरचा लिलाव होत आहे. गणेश तलावाची मालकी ही नगर परिषदेची राहील. फक्त तलावातील मासेमारी ही ज्या तारखेपासून कॉन्ट्रॅक्टचा ठेका आदेश देण्यात येईल तेथपासून पुढील 3 वर्षाकरता सदरचा करार राहील. सध्या तळ्याचे काम चालू असून तळ्याचे काम पूर्ण होईपर्यंत पाण्याची पातळी कमी जास्त करण्याचा अधिकार नगर परिषदेत राहील. तलावातील जलपर्णी काढण्याची संपूर्ण जबाबदारी ही लिलाव मंजूरधारकाची राहील. तळ्यावर येणाऱ्या शहरातील सर्व जनावरांचा बंदोबस्त लिलाव मंजूर धारकांनी करावायचा आहे. तळ्यामध्ये जनावर धुणे बंद करण्यासाठी उपाययोजना करणे, कपडे धुणारे नागरिक धोबी यांना तळ्यावर कपडे धुण्यास मनाई करणे, तळे भराव व तळे परिसरातील अनावश्यक वाढणारे काटाडे झाडे झुडपे वेळोवेळी काढणे, तळ्यावर कोणी अतिक्रमण करीत असल्यास ताबडतोब नगर परिषदेच्या निदर्शनास आणून देणे किंवा फोन करणे, संपूर्ण तळ्याची निगा राखणे, माती मुरुम चोरी जाऊ नये याबाबत दक्षता घेणे व नगर परिषदेस कळवणे. तळ्यावरील व तळे परिसरातील लाईटचे खांब्यावरील दिवाबत्ती बंद पडल्यास तात्काळ नगरपालिकेस कळवायचे. तळे भरावातील येणाऱ्या वाहनधारक नागरिकांकडून कसल्याही प्रकारचे घाण कचरा वगैरे टाकण्यास प्रतिबंध करणे. नागरिकांना मुलांना तळ्यामध्ये पोहू द्यायचे नाही. तळ्यातील पाणी चोरी करणाऱ्यावर बंदोबस्त करणे. तळ्यामध्ये कोणीही वाहन, ट्रक, टेम्पो वगैरे धुण्यास परवानगी द्यायची नाही. तळ्यावर वेळोवेळी नगर परिषदेचा अधिकार पदाधिकारी, संबंधित कर्मचारी यांनी पाहणी करण्याचा अधिकार राहील. त्यावेळेस दिलेल्या सूचनांचे पालन करणे मंजूर लिलावधारकास बंधनकारक राहील. नैसर्गिक आपत्ती किंवा इतर कोणत्याही कारणास्तव लिलावधारकाचे नुकसान झाल्यास त्यास नगर परिषद जबाबदार राहणार नाही. सदरचा लिलाव हा लिलाव व लिलावाची अंमलबजावणी नगर परिषद महामुख्याधिकारी यांच्या नियंत्रणाखाली कार्यरत राहील. कोणत्याही कारणास्तव लिलाव तहकूब अथवा नामंजूर करण्याचा अधिकार मुख्याधिकाऱ्यांनी राखून ठेवलेला आहे. ज्याच्या नावे लिलाव मंजूर होईल त्या धारकांनी शासकीय नियमाप्रमाणे योग्य त्या स्टॅम्प पेपरवर करारपत्र करून द्यायचे आहे. मंजूर झालेला लिलावधारकांनी वरील कोणत्याही एका अथवा इतर अटीचे पालन होत नसल्याचे निदर्शन आल्यास लिलाव ताबडतोब विना नोटीस बंद करण्याचा अधिकार मुख्याधिकारी बार्शी नगरपालिका यांना राहील. नगर परिषद कर्मचाऱ्यास लिलावात भाग घेता येणार नाही. लिलावामध्ये काही त्रुटी आढळल्यास लिलाव 2 वार करून तहकूब करण्याचा अधिकार मुख्याधिकारी यांनी राखून ठेवलेला आहे. तळ्याची मालकी नगर परिषदेची राहील. लिलाव बोलीमधील ज्याच्या नावे लिलाव मंजूर होईल त्यांनी जागेवर 50% रक्कम भरायची आहे.
धारक मोहम्मद
उर्वरित रक्कम 1 महिन्याच्या आत भरायची आहे. महत्वाचा मुद्दा आहे का, 30 दिवसाच्या आत सदरची रक्कम भरायची आहे. ती न भरल्यास आपण भरलेली रक्कम जप्त करून फेर लिलाव करण्यात येईल, याची नोंद घ्यावी.
येऊ शिवसायांच्या 5 जणांनी.
नाही, ज्याचा मंजूर त्याची घ्यायची असते.
तीच की, पण ते राहिलेला बी मंजूर आहे, कोणाचा होईल त्याचं.
नाही, काय करायचं आपल्याला?
बरं, ठीक आहे. हां, घ्या, चला.
ज्यांनी लिलाव डिपॉझिट रक्कम भरले त्यांनीच लिलावात बोली बोलायचे, बाकीच्यांनी कोणी बोलायचे नाही. सरकारी सवाल 10 लाख रुपये. सरकारी सवाल 10 लाख रुपये. सरकारी सवाल आहे 10 लाख रुपये. 10 लाख रुपये पुढे पुढे बोली बोलायचे आहे.
हां. हां, बोल.
5,000 करा.
5,000 10,000 करू नका.
50 करा.
नको नको, उद्या बघू, उद्या दुपारी आहे.
तुमचं नाव काय? कृपया आपलं नाव सांगा. सतीश 10,50,000. सतीश विठ्ठल सदाफुले 10,50,000. नाव सांगा तुमचं.
अतुल कदम, अतुल कदम.
अतुल कदम 11 लाख.
11.5. रणजित.
रणजित जाधव 11.5 लाख. रणजित जाधव 11.5 लाख. 12 लाख. 12 लाख.
12.5 करा. विजय सभा.
विजय
12,50,000,
13
13 लाख,
नाव सांगा, नाव सांगा.
13 लाख, 13.5 लाख, 13.5 लाख,
13 लाख नाव सांगा.
14
14 लाख, 14 लाख, 14 लाख रुपये,
नाव सांगा. 14 कोण दिले का?
14 लाख रुपये,
50,000.
14,50,000, 14,50,000, 14,50,000, 14,50,000, 15 लाख, 15 लाख, 15 लाख एक वार,
3 15
15,50,000, 15,50,000, 15,50,000,
50.
16 लाख,
37.
16 लाख, 16 लाख रुपये, 16 लाख एक वार, 16 लाख एक वार, 16,50,000, 16,50,000, 16,50,000, 17 लाख, 17 लाख, 17 लाख, 17,50,000, 17,50,000,
18.
18 लाख, 18 लाख, 18 लाख एक वार, 18 लाख एक वार, 18 लाख दोन वार, 18 लाख दोन वार, 18 लाख दोन वार. 18 लाख दोन वार.
सतीश सदाफुले.
सतीश सदाफुले. 18 लाख दोन वार. 18 लाख दोन वार. 18 लाख दोन वार. बोलणार आहे कोण? 18 लाख.
विचार करा, विचार करून बोला. 2 मिनिटं थांब, ब्रेक घ्या.
18 लाख दोन वार. सदाफुले बोला. बारगुळांना दोन पाणी देऊ का तुम्हाला प्यायला? ठेवले का काय पाणी दे त्यांना का चहा बाजू.
दुसरा आहे आपलं. होय महादेव सर, प्रत्येक वर्षी आहे का 3 वर्षाचं असं आहे?
प्रत्येक वर्षी 3 वर्ष.
3 वर्ष करता, 3 वर्ष करता.
3 वर्षाकरता.
18 भरले की 3 वर्ष.
3.
हा, 3 वर्ष. आज ऑर्डर दिली की 3 वर्ष, कारण ते मासे उगवायलाच वर्ष लागतात तयार व्हायला.
3 वर्ष.
18 लाख, 18 लाख दोन वार. 18 लाख दोन वार.
18 लाख दोन वार. बोलणार आहे कोण पुढं? 18 लाख दोन वार.
घेऊन टाका.
हा,
करा, तीन वार करा, एवढ्या उशिरा.
नाही कोण मागणार नाही वर.
देऊन टाका, जाऊ दे.
नाही नाही
गोट्या मागायचं तुला?
18 लाख एक वार.
कोणाला कोणाला बोलायचं का कोणाला?
18 लाख दोन वार. कुणाला बोलायचंय का?
बोला.
नाही नाही.
नाही, फोन करा वाटलं तुम्हाला.
नाही नाही, फोन नाही.
ए, बाहेर जा तुम्ही, बाहेर जाऊ.
शांत बस की, तुला सांगायचं नाही तर वर केला का?
ए, बाहेर काढ त्यांना. ए, बाहेर काढ त्यांना.
हं?
Live चालू आहे, बोलायचं कळतंय का मध्ये? काय झालं तुझं? काय झालं तुझं?
बरं, एक शंका आहे माझी, बोलू का?
हा, बोला.
तुम्ही कितीला घेतला होता मागच्या वेळेस?
बोलू का?
पण काय करायचं, घ्यायचं का?
3 वर्षाखाली.
1750 ते वरचा कर्ज 1750. नाही नाही, 17 काय
17 झालता. ते 50 देऊ म्हणजे तुम्हाला परत मिळते.
दोन दोन मिनिटं साहेबाचं व्यस्त लागते,
काय दुखते का?
व्यस्त लागते.
बोलू का? कारण की एक मुख्य अधिकारी नाही.
थांबा की जरा सर, 2 मिनिट.
नाही नाही, बोल बोला बोला.
Live मध्ये कशाला?
Live मध्येच बोलू का ना?
हां हां, बोला बोला.
मुख्य अधिकारी नाही.
हां
आहेत की मुख्याधिकारी?
ऐका तरी की जर हे आता प्रभारी आहेत.
हां.
नाही नाही, अधिकार त्यांना दिले सगळे.
नाही नाही, ते लिलाव करायचे अधिकार कोण दिले?
आपण ती नाही आहेत. जर परत जर हे काही ह्याच्यात हे होणार नाही ना.
काय आता लिलाव जो होणार आहे तो कायम लिलाव आहे, ह्याच्यामध्ये कोणताही काही बदल होणार नाही.
काय होणार नाही,
कृपया आपण काय गैरसमज असेल तर काढून टाका.
काही बदल होणार नाही, लिलाव होणार नाही.
किंवा आता तुम्ही जागेवर रोख पैसे भरले, तुम्हाला रोख आम्ही आता ऑर्डर देतो, करारपत्र लगेच करून देतो.
लिलाव पुकारण्याचे पॉवर डेलिगेट केलेला अधिकार पुकारतो आणि Live आहे, बदलणार नाही याच्यात काय, फक्त फायनल व्हायच्या अगोदरच तुम्हाला काय
अहो, Live चालू आहे, त्यामुळे गैरसमज करू नका. तुम्ही आता रोख पैसे भरा, तुम्हाला आम्ही रोख ऑर्डर देऊन टाकतो आता लगेच आजपासून. आणि मुख्याधिकारी साहेबांनी यांना उपमुख्याधिकाऱ्यांना पूर्ण अधिकार दिलेले आहे, त्यामुळे कुणी तक्रार केली काय केली काही उपयोग नाही. Live चालू आहे.
आता त्यांना पैसे भरायचे तर आपण त्यांना 10 मिनिटं वेळ दिला,
लिलाव Live घेतलाय.
त्याच्यामुळे तुम्ही काही गैरसमज करून घेऊ नका.
मागच्या वेळेला 3 वर्षाखाली ते 17ला गेलो होतो. आता 10 लाख सरकारी कबूल करून 50-50 हजारांनी वाढवून 18 लाखावर गेले. 18च्या पुढे काय बोल नाही.
जर समजा तुम्ही आता रोख 18 लाख भरले तर तुम्हाला लगेच आम्ही करारपत्र करून घेतो, ऑर्डर देतो.
5-6 लोकांनी भाग घेतलाय. हॅलो, सहा सहा लोकांनी भाग घेतला.
म्हणजे रोख रक्कम भरल्याशिवाय अधिकार नाही काय?
नाही, संपूर्ण पैसे भरल्याशिवाय तुम्हाला आम्ही कामाचा आदेश देणार नाही. दिलाव शर्तीमध्ये तसं ठेवलं ना, तुम्हाला वाटलं 30 दिवसाची मुदत दिलेली आहे आम्ही पैसे गोळा करायला, समजा तुम्ही आज जरी सगळे 18 लाख रोख भरले तर आम्ही लगेच तुम्हाला आदेश देऊ.
नाही.
गेल्या वेळेस 2 लाख रुपये तरी एक झालं पाहिजे असं म्हणले होते.
काय
2 लाख तरी वाढून आले पाहिजे.
मागचं मागचं चालू चालू वेगळं,
स्टॉप स्टॉप केला त्यावेळेस
15-50 गेला असता साहेब लिलाव गेल्या वर्षी.
हा
तुम्ही म्हणले 2 लाख रुपये नगरपालिकेला
गेल्या
वाढून आले पाहिजे
प्रॉफिट झालं पाहिजे.
वर्षी माहिती तुम्ही कधी ह्यांनी कधी घेतलेलं होतं?
3 वर्षाचा तो भाग वेगळा.
3 वर्षाखाली घेतला होता ना?
ही बी 3 वर्षाचं आहे की आता.
मग आता काय करायचं?
आम्ही शंका घालली मनातली हो. आता गेल्या वर्षी तुम्ही वाढवून माहिती.
मागचं त्याच्यापेक्षा जास्त, त्याच्या कमी यायचं नसते.
त्याच्यापेक्षा दोन वाढून आले पाहिजे असं म्हणलं होतं.
काय शिवला फोन लावतोय का?
व्यवस्थित लागते.
काय गडबड, कृपया तुम्ही गडबड करू नका, काही करून उपयोग नाही.
तसं नाही, घाई करून नाही फायदा होणार.
3 वाजू द्या, 4 वाजू द्या.
ऐकून घ्या साहेब, काय झालं माहिती आहे का? 16.5 पासून आम्ही 17 पर्यंत आमचीच मागणी होती सगळी टोटल आम्हीच मागणी केली.
नाही, आता काय तुम्हाला अडचण आहे? आजच्या लिलावात काय अडचण आहे का?
आजच्या निलावात अडचण नाही. मग तुम्ही गेल्या वेळेस आम्हाला काय म्हणले होते, 2 लाख कमी तरी वाढून आले पाहिजे.
सगळा अधिकार मुख्याधिकारी राखून ठेवलेला आहे, ते नगरपालिका जे ठरवल ते.
मग आता सगळं काय मग तिथनं पुढं आम्हीच कमी कमी लाख रुपये वाढवले होते आमच्याच
वाढवा की मग आता 18चं 19 करा घ्या.
आता वाढ तुम्हाला कुणी अडवलं आता?
नाही नाही, आता आपण त्यावेळेस आता तुम्ही असंच बोलले होते ना, आता तुम्ही असं उलट आम्हाला बोलताय म्हणलं मग ते होतं
नाही नाही, जाहीर लिलावात म्हणता येतं का तुम्ही वाढवून द्या म्हणून तर थांबवलंय ना, वाढवून यावं
जाहीर लिलाव तसं नसतंय.
नाही नाही, तुम्हीच थांबवलं होतं गेल्या वेळेस असं म्हणतो.
म्हणून. गेल्या वेळेस वाढवून यावं म्हणून थांबवलं, अजूनही वाढवून यावं म्हणूनच थांबवलंय.
त्या त्यावेळेस तिने अधिकार मॅडम होत्या, भाऊ होते, सगळे होते इथं.
त्यावेळेस काय अजून
सगळे होते हो, मग तेच म्हणतो, मग आता मी तीच आहे की आता काय त्रास काय वेगळा आहे का आता काय असं म्हणतो.
मग नाही, मागचा आता विनाकारण काय काढू नका, काय कारण विनाकारण वाद
काढतोय म्हणजे आता
कारण की अधिकारी नसल्यामुळे, शिवसाहेब नसल्यामुळे जरा मागा दबदब होते, कारण की काही जणांनी आपल्याला सांगितलेलं असतं हे कसं मागायचं
करू नका. कशाचं?
आपण त्यात लय त्रुटी आहे, वोटिंग वाला आहे, मासे पकडणार आहे.
म्हणूनच म्हणलं, त्याच्यामुळे लोकांचं हे झालंय.
होय.
एक 2 मिनिट फोन उचल.
इथं बामणाच्या
कुठं आहे दुसरं कोण नाही का?
बुकिंगवाल्याचं आहे
तुम्ही पैसे तयार ठेवा, काय फरक पडतो? तुम्ही आता पैसे मला तुम्हाला लगेच देतो, ऑर्डर काय नाही. मनात शंका काय आणू नका, पण मनात शंका कुठली आणू नका. काय झालं?
फोन लागतोय, कट होतोय. एक 5 मिनिटं थांबा, लागेल रेंजवर. नेटवर्क नाही बहुतेक म्हातारं.
की आम्ही शिवला आता विचारणार आहे, 18 लाख चाललंय, काय करू, देऊ का नको?
इथं महिना
ते जर येस म्हणले तर देणार, नाही तर आम्ही देणार नाही.
तेच म्हणलं साहेब, दुसरं काय नाही. माझं तेच म्हणणं होतं की गेल्या वेळेस सीओनच आम्हाला अडवलं होतं. आम्ही 16 16.5 आमचेच होते, परत 6.75 आमचे होते, तर 17 बी आमचेच होते.
तेव्हा मॅडम होत्या, त्यावेळेस मॅडम होत्या. राऊंड फिगर केला असेल हो.
कशाचं काय ते? कशाचं काय विचारतो. हॅलो, बरं बरं, एक मिनिट फोन लावतो. पैसे भरा करतो.
हा म्हणले
म्हणले.
नाही, बरोबर आहे. प्रॉब्लेम आहे परत जाळे टाकले लोकांनी, वादनाचे वादनाचे.
अंदाजे नंतर हे म्हणलं माणूस पण ते माझं पेमेंट दिलं म्हणजे मला घेणं शक्य नाही. बाबा धरतो म्हणलं तरी मी मागं.
अहो, आज प्रशासक अध्यक्षाला विचारायचं का नको, 8 लाख देऊ का नको? लिलावाची प्रक्रिया पूर्ण झाली तर त्यांना यस नो काय त्यांनी अजून म्हणले तर जागेवर असेल तर वेगळी गोष्ट होती. सदाफुले कोण आहे? सदाफुले आहेत का? बसा इथं, इथं बसा.
हॅलो, ते सचिन कुठेचा फोन यायला, घेऊन जाऊ की.
चहा प्यायचा का तुम्ही? चहा मागू का?
व्हॉट्सअपला. कशाला?
बंद आहे.
चालू आहे की.
नाही नाही, तुमच्या मोबाईलला घेऊन वरती घेऊन जावा त्यांच्याकडं, ते कंपाईल कसं करायचं ते दाखवतो. बरं ठीक आहे, ठीक आहे. माझ्याला टाका, आपण जाऊया वर. घ्या तिथं वाट बघत बसले बरं. तीस वर की तोपर्यंत. तसं नाही, कंपाईल ते काम करून उपयोग काय आहे?
अँकरिंग करा की तोपर्यंत.
कंपाईल करून त्याची बाइंडिंगची व्यवस्था झाल्याशिवाय काय?
पुढचं करता येते की त्याला फ्रंट कॅमेरा नाही काय? त्याला फ्रंट कॅमेरा आहेच की.